नमस्कार, मी वासुदेव तारामती रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर हे आहे बांद्रा बँड स्टॅन्ड.
वांद्रे
तिकडे तुम्हाला ते गार्डनचं काम चालू आहे. काम पूर्ण पण झालं आहे, पण तिथे टायमिंग केलं आहे सकाळी सहा ते दहा, नंतर संध्याकाळी चार ते सहा. तर ह्या टायमात तुम्ही तिथे जाऊ शकता, नाहीतर तुम्ही गेलात तर तुमची फेरी फुकट जाईल. तर असं हे नवीन गार्डन बनवलं आहे बांद्रा बँडस्टँडला. बांद्राला उतरल्यावरती तुम्हाला ऑटो, शेअर ऑटो पण आहेत आणि बस पण आहेत. शेअर ऑटोला जास्त पैसे घेतात, पंचवीस तीस रुपये, पण तुम्हाला बस तुम्हाला पाच रुपयामध्ये आणून सोडेल बांद्रा बँड स्टॅन्ड.
काम देखो ना, खतरनाक काम केलंय.
आणि हा आपला बनवलेला नवीन गार्डन खूप सुंदर बनवलं आहे.
Bandstand,
आणि हा आहे आपला अरबी समुद्र. ते आहे दिसतं तिकडे sea link, Worli sea link.
Worli C P S sea link.
Actually कोणाला अजून पब्लिकला फिरायला देत नाही आहेत, तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून पाच मिनटं फिरून आलो, सर्व बघून आलो. हे बघा, हे आता तिकडून सी लिंकवरून चाललं आहे वर्सोवापर्यंत.
समुद्राला लाटा येतात आता.
असं सी लिंक बनणार आहे तिकडे डायरेक्ट समुद्रातून
गार्डन बघा, एक नंबर केलंय.
सी लिंक.
नवीन गार्डन केलं आता बँडस्टँडचं.
आणि असं आहे सुंदर गार्डन.
टायमिंग ठेवलं आहे सकाळी सहा ते दहा आणि संध्याकाळी चार ते सहा.
मन मोकळं करायसाठी तुम्ही जाऊ शकता.
त्याच्यामध्ये दुपारी सर्व बंद असतं, त्यामुळे येणाऱ्या पब्लिकनी जरा विचार करूनच या, परत तुम्हाला यायला नाही भेटणार, आतमध्ये घुसायला नाही भेटणार, पण लफडा.
किती सुंदर समुद्र आहे, सुंदर लाटा समुद्राच्या, मोठ्या मोठ्या लाटा
ते ताज लँडन
दिसते. ताज लँजन हॉटेल बघा तिकडे,
आणि हे चाललंय बघा आता सी लिंक टू सी लिंक परत वर्सोवा, वर्सोवा चाललंय, वर्सोवा लास्ट समुद्र मार्गे रोड.
सुंदर अशा मोठ्या मोठ्या लाटा देतात समुद्राच्या. पाण्याचा पण आवाज येतोय, खळा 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 खळा. बांद्र्यावरून शक्यतो बसनीच जावा, ऑटोवाले जास्त पैसे घेतात. आणि बस पण पाच सात सात आठ मिनिटांनी बस आहेत. हे बघा वरळी सी लिंक
चला आता वर्ल्ड गार्डन दाखवतो तुम्हाला. हे आता भरपूर झालं.
आणि हे आहे सुंदरसं गार्डन. हे बघा झाडं वगैरे आताच लावलेली आहेत.
कोणाला अलाव नाही केलं बघा, कोणीच नाही पब्लिक.
ही झाडं आता आणून लावली आहेत बाहेर बघा, खजुराची.
संध्याकाळी टाईम आहे. किती सुंदर गार्डन बनवलं. बरोबर एक दीड वर्ष काम चाललं होतं गार्डनचं.
सुंदर असं गार्डन बनवलं आहे, एक नंबर. आता आणि थोड्या टायमाने म्हणजे एक दोन तीन महिन्यांनी चांगलं झाडं झाली तर व्यवस्थित वाटेल, सुंदर वाटेल एकदम हिरवं हिरवंगार.
किती सुंदर गार्डन बनवलं
ही माडाची झाडं जुनीच आहेत.
ते आहे बँडस्टँड, फुले नाट्यगृह,
इथे आता बनवलं आहे ओपन नाट्यगृह.
फुले नाट नाट्यगृह ते बघणार.
हे बघा, दाखवतो तुम्हाला.
ओ हो हो, अच्छा अच्छा.
हे बघा, तुम्ही छोटासा इथे नाटक करून समोर ते पब्लिक बसू शकते.
फुले नाट नाट्यगृह असं इथे इथे हे बनवलं आहे बघा.
इथे नाटकचा स्टेज आहे, चौथरा आहे नाटकचा, आणि इथे समोर समोर पब्लिक बंद बसायची जागा.
इथे तुम्ही बसू शकता, इथे कार्यक्रम करू शकता.
छोटे मोठे कार्यक्रम तुम्ही या गार्डनमध्ये घेऊ शकता, पण परमिशन काढून.
माळी कर्मचारी काम करताना झाडांना पाणी घालताना. किती सुंदर लोकेशन आहे बघा, एक नंबर.
अशा तऱ्हेने माझा छोटासा व्हिडिओ आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. खूप सुंदर निसर्गरम्य असं समुद्राच्या बाजूला गार्डन, फिरण्याचं ठिकाण, एक मग मुंबईचं फिरण्याचं ठिकाण बांद्रा बॅश बँड स्टॅन्ड.
नमस्कार, मी वासुदेव रामदेव साळवी नेहमीप्रमाणे. तर आज मी आलो आहे ब्रँड बँडस्टँड बांद्रा. हे आता नवीन गार्डन केलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, इकडे आपला आहे समुद्र.
सुंदर असं गार्डन. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. <clears throat> Bandra.